कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीने घेण्यात आलेल्या कक्ष अधिकारी श्री चंद्रकांत होळकर यांचा सेवापूर्ती सत्कार कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. हा सोहळा निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे घेण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले की जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागाची आस्थापना सर्वात मोठी आहे. अशा विभागात त्यांनी काम करत असताना शासन निर्णय, परिपत्रके यांचा अभ्यास करून योग्य ते प्रकरणे सादर करत असत. त्यांच्या ज्ञानाचा उपयोग जिल्हा परिषदेला यापुढे आवश्यकता भासेल तेव्हा आम्ही घेत राहू. या प्रसंगी श्री प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रमाधिकारी असे म्हणाले की श्री होळकर हे महिला बालकल्याणमध्ये कार्यरत असताना त्यांनी विविध योजना राबवण्यासाठी खूप परिश्रम घेतले. माझ्याकडे शिक्षणाधिकारी पदाचा पदभार असताना महिला बालकल्याणाकडील कामाचा कुठलाही ताण श्री होळकर यांनी येऊ दिला नाही. ते सर्व संघटनांबरोबर संबंध ठेवून सर्वांना बरोबर घेऊन कामकाज करत होते. एका अर्थाने म्हटलं तर ते अजातशत्रू आहेत. असे आदर्श अधिकारी जिल्हा परिषदेला लाभले. ही बाब जिल्हा परिषद सोलापूरला गौरवास्पद आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अरुण क्षीरसागर, संजय सावंत सर, अविनाश गोडसे, संजय कांबळे, उमाकांत राजगुरू, मकरंद बनसोडे, भगवान चव्हाण, औदुंबर बनगर, दोंडप्पा रुपनोरे, सूर्यकांत लोखंडे आदींनी विशेष प्रयत्न केले.
तर आम्ही म्हणलं, नाही काका, आत्ताच कार्यक्रम आहे. तर काका लगेच त्या क्षणी निघाले तिथनं आणि 25 मिनिटात काका इथं आले होते. तर मी काकाचे अतिशय ऋणी आहे. काकाचं सर्वप्रथम मी आभार मानतो. काका, तुम्ही इथं उपस्थित राहून त्या कार्यक्रमाला शोभा आणली. सर्वप्रथम मी काकांचे आभार व्यक्त करतो. त्यानंतर माझ्या या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी खरं पाहिलं तर आजचा वर्किंग डे असताना सर्व खातेप्रमुख, आता मी काम प्रशासनात केलेलं आहे, सर्व खातेप्रमुखाला प्रचंड काम असतं. मी काम करत असताना माझ्या जवळच्या नातेवाईकाच्या कधी लग्नाला जात नव्हतो, कुठल्या मैताला जात नव्हतो किंवा इथल्या इथं लग्न जर सोलापुरात जरी असलं तर तिथं सुद्धा मी जात नव्हतो. इतकं मी कामाला प्राधान्य देतो. तसंच हे सर्व खातेप्रमुख आत्ता काम असताना सुद्धा माझ्या या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वेळात वेळ काढून माझ्या सत्कार समारंभाला इथं उपस्थित राहिले. कुलदीप जंगम साहेब यांचे मी शतशः ऋणी आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
म्हणजे त्या HODसाठी तसेच त्यांच्या खालचे जे OSSO असतात किंवा खालचे क्लर्क असतात, सर्वांना खूप मोठा जबाबदारी आहे. कारण की याच्यामध्ये एक संख्या पण जास्त आहे, दुसरं सर्व सुशिक्षित लोक आहे, त्यांना सगळ्यांना सांभाळून त्यांच्या जे काही अडचणी आहे ते दूर करून पुढे जाणं, सर्वांना कुठलेही कंप्लेंट माझ्याकडे नाही येता, त्यांच्या HOD कडे नाही येता, सर्वांना एकत्र घेऊन जाऊन पुढे काम करणारा असा एक व्यक्तिमत्व आपले होळकर साहेब आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी सर्वात पहिला त्यांना टाळ्या वाजवून आपण सर्वांनी शुभेच्छा आणि अभिनंदन करावं लागते, कारण की एवढा 9000 लोक शिक्षकांना सुशिक्षित आणि सर्वांना सगळे GR माहीत असतात, सगळे कायदा सगळे नियम माहीत असलेल्या तसंच शिक्षकांना एकत्र घेऊन जाणारा असं होळकर साहेबांचं खूप अभिनंदन आहे. यापुढे आपण जिल्हा परिषदचे जेवढा आस्थापन आहे सर्वांना असेच आपले मार्गदर्शन देत चलावा आणि जे ज्युनियर कर्मचारी आता लागलेले कर्मचारी सर्वांना आपण गाईड करावं, मार्गदर्शन द्यावा आणि जेव्हा जेव्हा आम्हाला गरज पडतात तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवणारच आहे. जिल्हा परिषद म्हणजे तुमच्या कुटुंबासारखं आहे, त्यामुळे जरी सेवानिवृत्त झाला असं काही नाही की आमचा आणि तुमचा नाता आता.